तर नमस्कार मंडळी, तर कालच तुळशीच्या लग्नाला सुरुवात झाली आहे. तर आज मी तुम्हाला तुळशीला साडी नेसवण्याची सगळ्यात सोपी पद्धत मी तर सांगणार आहे. तर मी खाली स्टूल ठेवला आहे, त्यावरच छोटासा डबा ठेवला आहे. आता डब्याची साईज लहान मोठी तुम्ही घेऊ शकतात आणि तुळशीची कुंडी ठेवली, त्यावर थोडंसं डेकोरेट करून घेतलं आहे मी आणि मागच्या साईडनं तुळशीला काठी बांधून ठेवली आहेत. आता जसं आपण साडी घालतो ना तसं आपल्याला तुळशीला साडी घालून घ्यायची. तर शक्यतो काठपदराची साडी घ्या घ्या तुम्ही, म्हणजे अजून खूप सुंदर दिसेल आपली तुळस. आता मी लहान साईजचा डबा घेतला आहे. तुमच्याकडे जर मोठा साईजचा डबा असेल, तुम्हाला तुम्हाला हाईट त्याची उंच करायची असेल तुळशीची तुमच्या, तर तुम्ही मोठ्या साईजचा डबा घ्या. तर मी तो मीडियम साईजचा डबा इथं घेतलेला आहे. तर तुमच्याकडे तुळशी वृंदावन जर असेल जमिनीत असलेलं, तर त्यालासुद्धा तुम्ही अशा पद्धतीनं साडी घालू शकतात किंवा नाही तर साध्या सिंपल पद्धतीनं साडी घातली तरी पण चालतं. तुम्हाला डबा वगैरे ठेवायची काही गरज नाही. तिथं मी आपल्याला सेम जशी साडी घालतो ना तशी साडी घातली आहेत आणि पदर पण घालून घेतला आहे. आता आपल्या साडीची उंची ही खूप जास्त आहे आणि तुळशीची हाईट जरा कमी आहे, म्हणजे तुळस पण माझी छोटीच आहे म्हणून मी जरा मीडियम साईजचा डबा ठेवला तिथं, म्हणजे त्याला बरोबर सूट होईल, मॅच होईल असं. आणि मिऱ्या पाळून घ्यायची. आता ह्या मिऱ्या ज्या आहेत त्या खूपच उंच आहेत आणि तुळशीची हाईट जरा कमी, तर आपल्याला काय करायचं, दोन लेअरमध्ये ह्या मिऱ्या करून घ्यायच्या आहेत. म्हणजे खालची पण मिऱ्या दिसल्या पाहिजे आणि वरच्या साईडनं पण मिऱ्या दिसल्या पाहिजे, डबल लेअरमध्ये अशा पद्धत मी इथं करून घेणार आहे. आधी तर मी पूर्ण मिऱ्या करून घेतले, तिथं आपल्याला टाचपिननं पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे ते खाली निसटणार नाही. नंतर जास्त भाग आपल्याला खाली घ्यायचा आहे आणि कमी थोडासा कमी तिथं टाचपिननं पॅक करून घ्यायचं आहे, म्हणजे खालचा लेअर पण छान दिसेल आणि वरचा लेअर पण मिऱ्यांचा खूप सुंदर दिसेल. तर टाचपिननं पॅक करून घ्यायचे. जिथं आपण गाठ मारली होती कमरेमध्ये तिथं हे टाचपिन आपल्याला पॅक करून घ्यायचे आहेत. म्हणजे काय होणार, खालचा लेअर पण छान दिसणार मिऱ्यांचा आणि वरचा घेरही चांगला दिसणार. आता व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्याला हा खालचा घेर आहे तो पण व्यवस्थित मिऱ्या करून घ्यायचे आहेत आणि वरचा जो घेर आहे छोटासा तिथं पण असं गोल सर्कलमध्ये एक एक मिरीचे प्लेट जे आहे ते व्यवस्थित करून घ्यायची आणि तिथं टाचपिन मारून घ्यायची, म्हणजे अजून खूप सुंदर दिसते. जर तुमची हाईट जर जास्त असेल, मोठा डबा जर घेतला, तुम्हाला अशा पद्धतीनं करायची गरज नाही किंवा एस जशी आपण साडी नेसतो त्याच पद्धतीने तुम्ही नेसू शकता. तर अशा पद्धतीनं जरा वेगळी वाटते आणि दिसायला खूप चांगलं दिसते, म्हणून मी जरा थोडंसं ट्राय केलं की असं करून बघावं आपण. मी अशा पद्धतीनं केले आहेत, म्हणजे डबल लेअरच्या मिऱ्या केल्या आहेत. आता पिनअप पण करून झाली आपली आणि मागच्या साईड जो पदर आहे तो आपल्याला काठीवर ठेवून द्यायचा आहे, म्हणजे हातावर म्हटला जातो. तर मागच्या साईडनं काठी बांधली आहेत मी, तिथं त्या पदर घालून घ्यायचा आहेत. आता मस्त आपली साडी तुळशीला नेसल्या गेली, त्यात आपण जसं म्हटलं तसं त्याला डेकोरेट करू शकतो, म्हणजे नटवू शकतो तुळशीला. आता मंगळसूत्र घालून घेतलं आहे, तर माझ्याकडे ब्लाऊज पीस होतं, त्या ब्लाऊज पीसवरतीच मी थोडेसे दागिने पॅक करून घेतले सुईदोऱ्यानेच, म्हणजे अजून खूप सुंदर दिसतं. लक्ष्मी हारे, राणी हारे, मंगळसूत्र म्हणजे असे दाट सरळ उठून दिसतात ते, त्यामुळे मी असं ब्लाऊज पीसवरच पॅक केला. हिरव्या कलरचा ब्लाऊज पीस घेतलेला आहे, त्यावरच हे दागिने पॅक केले आहेत, म्हणजे दिसायला अजून छान दिसतात. तर सुईदोऱ्यांना पूर्ण वरच्या साईडनं पॅक करून घ्यायचे, दिसतं आपण कुंडी असते आपलं, कुंडीवर पदर घेतलेला असतो तिथं आपल्याला पॅक करून घ्यायचे, म्हणजे अजून खूप सुंदर दिसते आपली तुळस.
आता अशा पद्धतीनं आपली तुळस इथं तयार झाली आहेत. तिला अजून छान डेकोरेट करण्यासाठी त्यामध्ये आपल्याला नऊ नऊ बांगड्या घातल्यात. मी इकडे नऊ घातल्यात आणि तिकडे नऊ बांगड्या, म्हणजे असं दीड डझन बांगड्या इथं मी घातल्या आहेत. आता आपल्याला तुळशीला अजून डेकोरेट करण्यासाठी मी इथं फुलांचा हार घातला आहे. तर रेडीमेडच फुलांचा हार होतो, हार आहे हा. तुमच्याकडे जर झेंडूच्या फुलाचा असेल तर झेंडूच्या फुलं तुम्ही वापरू शकतात. इथं गजरा पण आपल्याला लावून घ्यायचा आहे. जेवढं आपण नवरीला नटवतो तशाच पद्धतीने आपल्याला तुळशीला नटवायचं आहे, म्हणजे लग्नासाठी तयार करायचं आहे. खूप सुंदर दिसते अशी आणि एक समाधानही मिळते. आपण आपल्या हातून आपल्या तुळशीला नटवतो, म्हणजे मेकअप वगैरे करतो, म्हणजे खूप सुंदर दिसते अशी. आणि आता जे खालची साईड आपल्या साडी आणि ड्रेपर तर पूर्ण तयार झाली तुळशीची. तर खालच्या साईडनं आपल्या फुलांचं थोडंसं डेकोरेशन करून घ्यायचं आहे. तुम्ही रांगोळी पण घालू शकतात कलरफुल किंवा पांढरी रांगोळी, त्यामध्ये हळदी कुंकू टाकून तसंही करू शकतात. पण आता जास्त फुलं पण नाही, कमी फुलामध्ये पण खूप सुंदरशी रांगोळी तयार केली. केशरी कलर आणि पिवळा कलरचे झेंडूचे फुलं ते माझ्याकडे थोडीफार, त्याचेच पाकळ्या तयार करून घेतल्या. असं काही नाही की खूपच सारे फुलं पाहिजेत, पाकळ्या जरी कधी केल्या तरी खूप सुंदर रांगोळी तयार होते फुलांचीही. तर अशा पद्धत मी केशरी कलरचा राऊंड तयार करून घेतला आहे ना आणि पुढे पिवळ्या कलरचे इथं सर्कल तयार करून घेतलं. तिथं मधोमध आपल्याला मी गुलाबाचं फुल ठेवले आहेत, साईडला समयासुद्धा ठेवले आहेत. आणि जेव्हा आपण नवरी असो किंवा तुळस असो, आपण त्याची लग्न लावतो तेव्हा त्याची ओटी भरत असतो. मी ओटीचं सामान घेतलं आहे, ब्लाऊज पीस, बांगड्या घेतल्या आहेत, हळकुंड, तांदूळानं ओटी भरले, जोडवे, टिकली, बांगडी हे सगळं जो ओटीचं सामान ठेवलं आहे तिथं. आणि धूपसुद्धा लावून घेतले, दोघी साईडनं हत्ती ठेवून घेतले आहेत. आता त्या साईडनं आपण पिवळ्या कलरचे सर्कल तयार करते, फुलांचे पाकळ्या ठेवल्या त्या. तिथं जागा मोकळी आहे, तिथं मी प्रत्येक ठिकाणी पंत्या लावून घेतल्यात. आपल्या दिवाळीचे पंत्या असतात त्या लावून घेतल्या. जेवढे आपण दिवे वगैरे लावू तेवढी अजून आपलं अजून प्रकाश पडेल, तेवढी सुंदर आणि एक समाधान मिळेल आणि प्रसन्नही वाटेल. मस्त आपली तुळस लग्न लावण्यासाठी तयार झाली आहेत. आणि बघू शकता आता सगळे सजावटी तयार केले. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. दोन ते तीन दिवसच आहे तुळशीचे लग्न, यावेळेस कमी दिवस आहे, त्यामुळे अशा पद्धतीने एकदा का नक्की ट्राय करून बघा. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि फेसबुक इंस्टाग्रामवर जर असेल फेसबुक नक्कीच फॉलो करा. अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद सगळ्यांना.